कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो मुंडकेवर जर पाय दिला नाही तर मराठीचा अवलाद आम्ही सांगणार नाही एवढं लक्षात त्यांची जी तयारी असत त्याच्यापेक्षा पाचपट तयारी आपण करू त्याला नावी लाजी तशा तशी खेटायची सुद्धा पुढच्या काळात तयारी ठेवू याला सह आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं त्याचीही ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी सरळ नाव घ्यायचं डाव टाकतोय फक्त दाने आमच्या भावाला जर आमच्या संतोष भायला जर आणि त्या कुटुंबाला जर तुम्ही न्याय मिळवून देणार नसाल तर तो कितीही मोठा नेता असू दे फक्त आरोपी सुटायसाठी प्रयत्न करतो आणि मुंडक्यावर जर पाय दिला नाही तर मराठीचा अवलादा मी सांगणार नाही एवढं लक्षात घे मी आडून बोलत नाही कधी जे आहे ते रोखोक बोलाव आता समोरचे मनायचे दिवसच आणणार नाही राहिले आपला माणूसच जर गेला त्यांना मोजायचं तरी किती दिवस तुमच्यावर बी काल काहीतरी आरोप झालाय म्हणजे हे सुरू आहे काय मला ते माहित नाही पण तिथला तिषी इथं नाहीये परंतु जर सरळ सरळ म्हणलं जात आरोपीची मला आठवण येते कि कितीही राक्षसला राक्षस राक्षस असला पूर्वीच्या देवदेवतांच्या युद्धात राक्षस असायचे पण राक्षससुद्धा नियतेला धरून असायचे असं मला वाटतं कोणतेही नियम तोडून कधी युद्ध झालं नाही देवाच्या काळात सुद्धा सूर्य जर मावाळा तर युद्ध थांबलं जायचं म्हणजे राक्षससुद्धा नियम पाळायचा ही पैदासच नेमकी कोणाची राक्षसाची सुद्धा नसावी ही वेगळीच कोणाची तरी असावी एखाद्याचं घर जर उजाडलं एखाद्याच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं तरी जर तुम्ही त्या भाषेत बोलत असताना तर आम्ही सुद्धा मराठी एवढी कमजोर आणि कच्चे आहेत फक्त आम्ही संयमाने घेतोय त्याचा गैरफायदा तू घेऊ नको आणि तू जर इथून पुढे काही अशा काड्या केल्या आणि तुम्ही नाव सांगत जा धनंजय भैया तुम्हाला कोणाची धमकी आली नुसतं ते मीडियातून येत आहे आम्हाला ऐका नाव घेत जा तुम्हाला जर फोनवर धमकी आली आता इथून पुढं आम्ही नीट करायची तयारी ठेवायला लागलो आणि त्याच्याशिवाय जगणारच नाही आपण सुद्धा संतोष भाईला खरा न्याय द्यायचा असलं ले, तर त्यांच्या लेकर बाळाला न्याय द्यायचा असला तर आपल्याला सुद्धा आता जसं वागावच लागणार गप बसाव किती दिवस तुम्ही इथले सगळे उठाण आमच्या तोंडात चपला हा आम्ही जर चुकत असलो तर गप बसाव किती दिवस जर आमचे मूर्तीच पडायला लागले तर गप तरी किती दिवस बसायचे याच्यापेक्षा काय क्रूर क्रूरात व्हायला पाहिजे तरी पण आम्हीच त्यांची भाषणं ऐकून घ्यायची त्यांनी मोठ्या थाटास भाषणं करायची एक खून झालाय देशमुखांचं कुटुंब सगळं उन्हात उघड्यावर पडलंय तो, तो आनंद भाषण करणार तुला आठवण कोणाची यावा कोणाची नाही यावा एका एक क्रूर हत्याराची तुला आठवण यायला लागली म्हणजे तू सुद्धा क्रूर याचा अर्थ तू सिद्ध केलं की के तुम्ही दोघं एक आहेत म्हणून मी वारंवार सांगतो याला आरोपी करा फडणवीस साहेब तुम्हाला वातावरण बिघडू द्यायचं नसल आजीदादा तो वयालाच गेलेला माणूस झाल्यावर झालाय मी तर पक्षावर टीका करायला नाही आलो इतकं नालाय बोलणाऱ्या माणसाला सुद्धा दादा जवळ करते त्यांचा चांगला पक्ष असणाऱ्याला सुद्धा डाग लावायचं काम करते आमच्या संतोष भायाला जर न्याय मिळाला नसला तर आम्हाला दादा कोल्हा आणि तिकडे फडणवीस कोल्हा आम्हाला अण्णा तुमच्या माध्यमातून सांगतो आम्हाला ह्या धर्तीवर पाठवलं का आमच्या रक्तात होती आग कारण आमचं येतो तो खून लक्षात तुम्ही फडणवीस साहेबला सांगा आणखीनही मराठ्यांनी संयम सोडलेला नाही मी आणखीन ही पायरी फडणवीसची चढलो नाही संतोष भयाच्या न्यायासाठी तुम्ही मत असले तर मी यायला तयार आहे एकदा सांगू संतोष भया देशमुखांचे सगळे आरोपी ते फरार आहेत ते सुद्धा आणि धाण्यासुद्धा आरोपी करा म्हणून मी सुद्धा सांगायला येतो मी संतोष भायसाठी कुठेही यायला तयार आहे मी माझ्या स्वार्थासाठी कधीच राजकीय पक्षाची पायरी चढणार माझा या राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आव्हान देशमुख कुटुंबाला आपण उघडं पडू द्यायचं नाही आपल्याला जी किंमत मोजायची वेळी ती मोजवा हे पक्षावले यांच्या मतासाठी आपले खून जरी झाले मुर्देर जरी पडले तरी नेत्याला पाठबळ देऊन हे सांभाळते हे सिद्ध झालं एक वर्ष त्यामुळे आपण आपले शाने होऊ आपण आपला न्याय देऊ पुन्हा मी एक धनंजयबाई सांगतो तुम्ही कधीही तुम्हाला एकटं समजू नका आम्ही सगळ्या मस्ता जो करांच्या पाठीशी देशमुख कुटुंब असत तुम्हाला दुःख ते सहा कोटी ते मराठ्यांना दुःख हे मनात धरून चला कुठल्याही दिवशी आवाज द्या त्यांची जी तयारी असत त्याच्यापेक्षा पाचपट तयारी आपण करू त्याला नावीला जे तशा तशी खेटायची सुद्धा पुढच्या काळात तयारी ठेवू याला सह आरोपी फडणवीस साहेबांना धनंजय मुंडेला करावं ही चौकशी फडणवीस साहेबांनी करावी एक जरी आरोपी सुटला रे बाबा मग मात्र तुमचं काय खरं नाही आणि आम्ही खरे त्या दिवशी न्याय मिळाला म्हणून ज्या दिवशी हे सगळे फासावर लटकतील त्या दिवशी खरी संतोष भाईला श्रद्धांजली असणार तोपर्यंत आम्हाला कोणालाही त्याच्यात कसलाही न्याय मिळाला नाही असंच आम्ही समजून चालणार आहेत आरोपी धरले म्हणजे न्याय नाही तो जोपर्यंत फाशीवर जाणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही माग हटणार नाहीत पण इथून पुढं समाजाच्या प्रत्येक घरातल्या माणसाने रोखोक बोलायचं खऱ्याला खरं शिका उग पडद्याच्या अडोंगी राहून अंदाजे बोलायचं बंद केलं तर समाज अडचणीत येतो आणि आपण जर स्पष्ट बोललो तर समाजाही अडचणी येत नाही आणि पुढचाही क्लिअर आरोपी म्हणून दिसतो आपण कोळ्यात बोललो समाजाला नेमकं आपलीच काय भूमिका आहे कळत नाही इथून तरी प्रत्येक घरातल्या मराठ्यांनी निर्भीड आणि स्पष्ट बोला तुमच्यावर अन्याय झाला नावासह सांगा अमुक अमुक होता असं बोलते स्पष्ट बोलायला इथून पुढच्या काळात सुरुवात करा प्रत्येक जण कोणावर अन्याय झाला त्यांनी सांगायचा त्याच्यामुळे झाला फक्त ता सगळ्यांनी खरं बोलायचं खोटं बोलायचं नाही आपण सगळेजण मिळून धनंजय भैया आम्ही सगळं राज्य तुमच्या पाठीशी आहे तुम्हाला कधीही अर्ध्यात आम्ही सोडणार नाही तुम्ही त्या दिवशी बायक दिली किंवा आम्हाला धमकीचे फोन येत नाव सांगत जा आता आम्ही सुद्धा तयारी करायला लागलो जशाला तशी उत्तर द्यायची नसता रस्त्याने सुद्धा लोकांना चलू देणार नाही यांना चार दोन जणांना चांगलं फटकेल्याशिवाय ठेप्याला नाही यायचे कारण आपण सयामान वागायचा नाही आणि डायरेक्ट मूर्तीच पाडायची माणसं मारायला लागले आमचे माणसं कमी व्हायला लागले आमचे आम्ही येणार फुलाव आणणार उचित दाटूमुठी त्या कुटुंबा सगळं रडणार आपण आपल्या घरी सगळे हे कुठं जारी थांबायचं असेल तर जशी समोरची प्रवृत्ती असेल तसं इकडून वागायला समोरची संस्कार ही नाही आणि आपण संस्कारानं वागायचं म्हणल्यावर हे मात्र आता ह्या युगाला शोभतच नाही असं आम्ही हे संतोष भायच्या एक वर्ष झाल्यामुळे आम्ही तसं मानायला लागलो होता